नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina Aani Aajol या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पूर्वी जेव्हा आम्ही आजोळी असायचो ना, तेव्हा आई, मावशी, आजीने एक नियम घालून दिलेला असायचा की संध्याकाळी 7 नंतर घराच्या बाहेर राहायचं नाही, नाही म्हणजे नाही. समोर आमच्या चिंचेचं झाड होतं, तिथून पुढे मोठा पाण्याचा हौद होता, तिकडे जायचं नाही. कारण आजी आणि आईने आम्हाला असं लहानपणी सांगायच्या, तिथे जायचं नाही हां, ते भूत असतो, ते तुम्हाला भूत खेचून घेईल वगैरे वगैरे. माहीत नाही या गोष्टी खऱ्या खोट्या, भूत असतील नसतील तो विषयच नाही. पण त्या कारणामुळे का असे ना, त्या भीतीमुळे आम्ही वेळेत घरी परतायचो. दिवसभर भरपूर खेळायचो आणि 6-6:30च्या दरम्यान आम्ही घरी आलेलो असायचो. तर ह्या त्या वेळात काही घालून दिलेल्या लिमिटेशन्स होत्या, ते आम्ही आनंदाने पार पाडायचो. आनंदाने म्हणजे घाबरत घाबरत भूतांना पण पार पाडायचो. म्हणजे ते आम्ही डोक्यात फिक्स करून ठेवलं होतं, 6 नंतर 6:30 नंतर घराबाहेर नाही. पण आत्ताच जर आपल्याला कोणी म्हटलं 7च्या आत घरात, तर नाही चालत आपल्याला. कसं चालणार? कारण आपलं ऑफिस असतं, बऱ्याच गोष्टी असतात. पण त्यावेळी 7च्या आत एकदम लगबगीने यायचो आम्ही. पण आत्ता कोणी सांगितलं 7च्या आत घरात पाहिजे, तर काय लिमिटेशन्स, आपल्या फ्रीडमवर गदा येते. पण त्यावेळी मात्र भूतं येतील, चिंचेच्या झाडाखाली भूत आहे, हौदाजवळ भूत आहे, तुम्हाला खेचून घेईल, पळा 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 घरी पळा. काही का असे ना, पण ह्या गोष्टी होत्या, ही आठवण होती म्हणून तुमच्याशी शेअर केली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा.